Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या महिला आघाडीतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांच्या आदेशानं तथा विभागीय संपर्क प्रमुख माजी खासदार अरविंद सावंत तथा wardha जिल्हा संपर्क प्रमुख निलेश धुमाळ, hinganghat विधानसभा संपर्क प्रमुख उत्तम आयवले यांच्या सूचनेनुसार महिला आघाडीच्या wardha जिल्हा संपर्क प्रमुख कांचनताई ठाकूर, जिल्हा प्रमुख श्रीकांत मिरापूरकर, माजी नगराध्यक्ष चंद्रकांत घुसे, ज्येष्ठ शिवसैनिक सीताराम भुते, नगरसेविका नीता सतीश धोबे, महिला शहर संघटिका सीमा गलांडे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्यात ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील आदर्श शाळेतील तीन ते चार वर्षाच्या दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शाळेत घडले. शाळेतील ही सदर घटना घडली. शाळेची तक्रार करण्याकरिता पालक पोलीस स्टेशन येथे गेले असता त्यांची तक्रार दहा ते बारा तास घेण्यात आली नाही. त्यामुळे संपूर्ण राज्यात उद्रेक निर्माण झाला. ठिकठिकाणी रास्ता रोको, रेल रोको सारखे आंदोलन या राज्यात झाले. यांना उपविभागीय अधिकारी hinganghat यांच्यामार्फत कायदा आणि सुव्यवस्था झालेल्या घटनेचा जाहीर निषेध तसेच दोषीला फाशी तसंच गृहमंत्री आणि पालकमंत्री यांचा तात्काळ राजीनामा द्यावा याकरिता निवेदन देण्यात आले. सदर निवेदन देण्याकरिता शिवसेनेचे माजी नगरसेवक मनीष देवडे, मनोज वरघणे, भास्कर ठवरे, गजानन काटवले, भास्कर भिसे, अमोल वादाफळे, दिनेश धोबे, हिरामन आवारे, नितीन वैद्य, आशिष जयस्वाल, चंदू भुते, दिलीप वैद्य, फिरोज खान, मोहन वानखेडे, शकील अहमद, प्रशांत कांबळे, वसीम खान, शब्बार शेख, मारुती आहार्डे, बंटी वाघमारे आदींची उपस्थिती होती. महान्यूज सेवन करिता ब्युरो रिपोर्ट सतीश काळे.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.